बाहेर.
बाहेर
नेऊ का मध्ये?
इथं लागले, छातीला लागले, पाठीला लागले. दहा ते पंधरा जण होते. डॉक्टर वाघ, हर्षद आंबुरे पैसे वाटत होते.
हं. हं.
मी त्यांना विचारलं, तुम्ही पैसे वाटप करू नका, लोकशाही पद्धतीनं काय आहे ते मतदारांना तुम्ही प्रेरित करा.
हं.
त्यांनी माझ्यावर डायरेक्ट हल्ला केला.
कशाने हल्ला झाला तुमच्यावर?
लाता बुक्क्यांनी माझ्यावर मारहाण झाली.
हं.
पाच सात जण होते, मला बेदम मारत होते.
हं.
तोंड दाबत होतं एक जण आणि एक जण माझ्यावर गुडघा असा उलटा करून माझ्याही पायावर पाय देत होता.
हं. हं.
एवढं मारहाण झाली, मला जीव जात होता.
हं.
परंतु दोघं चौघ जण माझ्या वाचवायला तिथं आले बाजूचे.
हं.
की पैसे घ्यायला बी तयार नव्हते. बळजबरीने डॉक्टर वाघ आणि हर्षद आंबोरे त्यांना पैसे देत होता.
हं.
हं. कुठं झालं नेमकं, किती वाजता घडली घटना?
एक्झॅक्ट आत्ता एक अर्धा तासापूर्वी, मला आता टाईम आठवत नाही, तीस मिनिटापूर्वी घटना घडली.
हं. कुठं झाली घटनेचं ठिकाण काय?
घटना मार्केट यार्डमध्ये.
हं, हं.
हां.